सीना नदीला मोठं पूर आलेले आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्हा आणि दक्षिण सोलापूरमध्ये प्रत्येक नदीकाठच्या लोकांना, पूरग्रस्तांना आम्ही लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ व कर्मचारी आम्ही सर्वांनी या ठिकाणी म्हणून त्यांना सगळ्यांना पूरग्रस्तांना हे संगमेश्वर आपलं स हत्तरसंग आणि कुडल या वस्तीमध्ये संगमा देवीचे व मंदिरामध्ये सगळ्यांना महाप्रसाद त्या ठिकाणी सर्व सर्वांना त्यांना उपवासाचं फराळ आणि जेवण या ठिकाणी आम्ही दिलो. म्हणजे कशासाठी दिलो त्यांना? या ठिकाणी वस्ती आणि त्यांचे वाडे सगळं आत ग- पाण्यामध्ये बुडलेले आहे. त्या लोकांना अ, थोडी त्रास व्हायला आहे म्हणून आम्ही त्या त्रासामध्ये आम्ही सुद्धा सामील होऊन त्यांना आज या ठिकाणी अ, सहकार्य करायचं आम्ही या ठिकाणी भावना ठेवून सर्व आमचे टीम, आमचे पत्रकार पंचू स्वामी आणि सर्व आमच्याबरोबर आलेले सर्व आमचे आहेत, नरोणे सरपंच आहेत, सर्व हे त्यांचे टीम सर्व पूर्ण या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केले आणि जेवण झालं आता सगळ्यांचं. आता पुढं आता कोरशेगावच्या लोकांना आणि क- बोळकोटच्या लोकांना, औरादच्या लोकांना आणि बिरनाळे, मनमुर्गी, अ, राजूर आणि पुढं व- वडकबाळ, वांगी, मनगुळी असे सगळ्या गावाला वाड्या वस्त्यामध्ये सगळ्यांना जेवण. आमचे सगळीकडे चार टीम आहेत. सर्व टीम आमचे लोकसेवा विद्या मंदिर सर्व शिक्षक स्टाफ पूर्ण बाहेर पडलेले आहे. सगळीकडे जेवणाचं व्यवस्था सगळीकडे करून सगळीकडे पुरवायला आलो. हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो, हे पूरग्रस्तांना असे त्रास होऊ नये, हे दूर व्हावं संकट. आणि शासनाला आम्ही विनंती करतो, शासनाने ह्यांचा पंचनामा करून अ, कलेक्टर साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी, तलाठी साहेबांनी, सर्वांनी, आमदार आणि आमचे ताई अ, खासदार प्रणितताई सर्वांनी या ठिकाणी पाहणी पाहून अ, बघून आपले अ, पालकमंत्री सगळ्यांनी या ठिकाणी बापूसाहेब सगळ्यांनी लक्ष घालून या शेतकऱ्यांचं ओला दुष्काळ जाहीर करावं. ओला ओला दुष्काळ जाहीर झाला तर थोडं शेतकऱ्यांना काहीतरी थोडं मदत शासनाकडनं मिळावं ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आणि स- या सगळ्यांना आम्ही विनंती करतो, अधिकाऱ्यांना आणि स- मुख्यमंत्री साहेबांना आणि पालकमंत्रींना, सगळ्यांना, खासदार, आमदार सगळ्यांना मी विनंती करतो, या शेतकऱ्यांचं लवकरात लवकर पंचनामा होऊन ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी विनंती करतो. माझा विचार थांबेल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.